देशभरात तीव्र उन्हाच्या झळा जाणवू लागल्या आहेत. उष्णतेमुळे होणाऱ्या त्रासाला, समस्येला किंवा विकारांना सगळ्यांना सामोरं जावं लागतं. उष्णता वाढल्याने आरोग्याविषयी समस्या देखील वाढू लागतात. अशा परिस्थितीमध्ये उष्णतेपासून सुरक्षित राहण्यासाठी आणि उन्हाळ्यात देखील फ्रेश राहण्यासाठी काही आयुर्वेदिक उपाय आपण फॉलो करू शकतो. या संदर्भात वर्धा येथील आयुर्वेदिक डॉक्टर मयूर कातोरे यांनी माहिती दिली आहे, जाणून घेऊया.
या उन्हाळ्यात आपल्याला सूर्य आग ओकताना दिसत आहे. सूर्याची प्रखर किरणे व कोरडी हवा यामुळे शरीरातील जलीय अंश कमी होऊन शरीरात निरनिराळे उपद्रव उद्भवायस मिळतात, जसे ऊन लागणे, ताप येणे, लघवीची जळजळ होणे, शरीराची उष्णता वाढणे, प्रचंड थकवा जाणवणे, ग्लानी येणे, उलट्या हगवण लागणे, नाकातून रक्तस्राव होणे, छातीत जळजळ होणे, डिहायड्रेशन होणे इत्यादी तक्रारींना आपल्याला सामोरे जावे लागते. या तक्रारींपासून बचावण्याकरिता जसं सकाळी उपाशापोटी गुलकंद, आवळ्याचा मुरब्बा, गाईचं तूप किंवा पेठा उपाशापोटी घ्यावा. कोकमचं सरबत, लिंबू सरबत, ताक, नारळ पाणी इत्यादी पेय नित्य घ्यावी. फळांमध्ये टरबूज, खरबूज, मोसंबी, संत्र, आंबा इत्यादी घ्यावे. उष्णता फार जाणवल्यास पाण्यामध्ये एक खजूर, काळ्या मनुका व खडीसाखर भिजत घालून त्याचं पाणी प्यावं. उन्हाळ्यात अनेकांना घोळाना फुटणे म्हणजे नाकातून रक्तस्राव होणे याचे लक्षणं जाणवतात. अशांनी दुर्वा जो गणपतीला आपण वाहतो त्याचा रस काढून 3-3 थेंब दोन्ही नाकपुडीत टाकायचा आहे व ते होऊच नये याकरिता रोज आंघोळ झाल्यानंतर हातामध्ये खोबरेल तेल घेऊन करंगळीच्या साहाय्याने दोन्ही नाकपुडीला आतून लावायचं आहे. या उन्हाळ्यात अनेकांना डोळ्यांची जळजळ जाणवत असते. अशा वेळेस ॲलोवेरा म्हणजेच कोरफडीचा गर डोळ्याला लावायचा आहे. काम नसताना विनाकारण उन्हात बाहेर पडू नये. आवश्यक काम असल्यास पांढरा दुपट्ट्याने व्यवस्थित चेहरा, कान व डोकं झाकलं जाईल याची काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे उन्हात बाहेर पडण्याआधी एक ग्लास पाणी पिऊनच बाहेर पडायचं आहे. डिहायड्रेशन झाल्यास ORSचं सोल्युशन विपुल मात्रेत आपल्याला प्यायचं आहे. ग्लुकोज घरी अवेलेबल ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे सीतोपलादी चूर्णसुद्धा आपण घेऊ शकतो, याचे चमत्कारिक परिणाम आपल्याला बघायला मिळतात. मित्रांनो, जेवणात सगळं साजूक असं पचायला हलकं, जसं जुने गहू, तांदूळ, सत्तू याचा उपयोग करायचा आहे. अनेकांना उन्हाळ्यात लघवीची जळजळ जाणवत असते. अशा वेळी एक कपभर पाण्यात धने भिजत घालायचे आहे व 2 तासानंतर त्याचं पाणी गाळून प्यायचं आहे व असं दिवसातून 2-3दा केल्यास लघवीची जळजळ तुरंत कमी होते. या उन्हाळ्यात आपल्याला अपचन होणार नाही याकरिता आपणास अति मसालेदार, अति तिखट, हिरव्या मिरच्या, अति कॉफी, चहा इत्यादी पदार्थ टाळायचे आहे. आपलं पचन सुरळीत राहिल्यास आपल्याला उन्हाळा मजेत घालवता येईल. धन्यवाद.
तर उन्हाळ्यामध्ये आपलं पचन सुरळीत कसं राहील, आपलं आरोग्य चांगलं कसं राहील याकडे सर्वांनी लक्ष देण्याची गरज आहे. या उन्हाळ्यामध्ये उष्माघात किंवा उष्णतेच्या समस्यांवर उपाय म्हणून डॉक्टरांनी सांगितलेल्या सर्व टिप्स लक्षात ठेवून स्वतःची या उन्हाळ्यात काळजी घ्यायची आहे. Amita Shinde, news 18 local, Wardha.